आयला शांती आज चार जण होऊन गेली. फार तिचे नातेवाईक उसून काढले, फार सासरवाडीला जाऊन आलो, गावात पूर्ण विचारलं, कुठंच गावासली नाही शांती. आता गेली असेल कुठं गाडची. हां, पक्का डोक्याला टेन्शन वाढलं. हां, चला आता त्या याला विचारून पाहतो. नाही तो आहे ना, यायचं जायचं तिच्या, पण आता काय पाहू दे मला. आहे वाटतं तिला दोष. काय रे, काय करू राहिले?
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना.
अय, काय करू राहिले?
करावं काहीतरी टाइमपास, गाणे बिणे म्हणा.
अरे बरं, मी काय आता माझी शांती पाहिली का?
तुझी शांती मला काय माहिती?
म्हणजे?
शांती तुई आणि मी काला पाहू तिला?
अरे 4 दिवस झाले, 4 दिवस.
बरं मग?
तशी घरी नाही. फार तिच्या नातेवाईक सासरवाडीला जाऊन आलो मी.
हा.
त्यांना विचारलं, ते म्हणे इकडे येईल नाही. मग तो कुठे नेऊन ठेवली? काय म्हणता?
मुंबईला मावस बहीण आहे ना तिची.
ते नको रे, काय म्हणते, सगळे का फोन केले नातेवाईकाला तिच्या.
अरे फोन कधी कधी.
बरं मी काय आता तो कुठे नेऊन ठेवली?
हा. म्हणजे?
खरं सांग. थांब, मला घरात पाहू आले.
जा ना पाहुण्या ना. बर.
हो हो. शांती, तू आता तू आता मला आहे ना खरं सांग हा.
झाली खात्री?
नाही तुला आता इकडं लय बाप केलं मी.
खरं सांग.
खरं सांग, कुठे सांग. तो शिवाय शांती कुठे जाणार नाही.
कशावरून?
हा.
कशावरून?
कशावर?
हा.
तू किती वेळेस यायचं तिच्याकडं?
कुठं?
माझ्या घरी मी नसताना.
अरे काही तोंडाला हाड आहे का तो आल्या बाबूराव?
ए बाय, खरं सांगा.
हा? अरे मी तुला भेटायला यायचो, मैत्री आहे नात्यानी, आणि तू काही बी म्हणतो.
हा.
खरं सांग.
काय रे?
हा.
खरं सांगू काय? नाही.
कमाल झाली राव तो आला बोलण्याची.
हा?
हा, कुशाल घर पाहू राहिला बाई, झडती घेऊ राहिला.
हा?
हा, तसं काय मी तुला चोर भामटा वाटू राहिलो?
कुठं नेऊन तुला सांग माल शांती.
कुठे नेऊन ठेवली?
हा, खरं सांग.
अरे ती काय एवढी एवढी वस्तू आहे का नेऊ?
ए बाय, तुला एकच सांगतो.
अरे अय!
सांग.
ए बाबा.
सांग तू. सांग पटक्या.
ए, अरे ए, ए बाबा.
सांग पटक्या, कुठे कुठे शांती सांग. सांग लवकर. सांग लवकर.
ए दादा रे.
कुठे बाई शांती?
ए खाली उतर सांगतो.
कुठे? सांग लवकर.
खाली उतर सांग.
सांग कुठे?
खाली उतर ना.
सांग लवकर.
अरे सांगतो खाली.
सांग.
खाली उतर. अरे खाली उतर सांगतो.
हा. सांग लवकर.
सांगतो. अरे बापरे.
सांग.
ए बाबूराव, तुला पाय पडू का?
सांग लवकर. हा. हा.
अरे येडा झाला का तू?
सांग लवकर माझी शांती कुठे आहे?
अरे खरंच माहित नाही रे मला.
सांग लवकर.
खरंच माहिती नाही.
हा?
खरंच माहिती नाही बाबूराव.
ए बाय पर.
ए अरे बापरे, अरे खरंच माहिती नाही रे बाबूराव.
याय. सांग लवकर.
अरे अरे माहित नाही ना.
सांग लवकर. हा हा.
ए, बाबा, अरे माहित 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 नाही ना खरंच.
सांग लवकर. सांग लवकर. सांग लवकर. सांग लवकर. सांग लवकर. हं?
माहित नाही रे, माहित नाही.
सांग लवकर कुठे सांग. माझी शांती कुठे नेऊन ठेवली सांग.
माहित नाही. हे बघ, मी फोन करीन साहेबाला.
हा. तो साहेब आले.
पोलिसांनाच फोन कर.
तुला आता दाखवतो तुम्ही, थांब.
पोलिसांनी फोन कर.
तो आवाज कंप्लीट करेल.
पोलिसांना फोन करतो. नाही नाही, मला माहित नाही.
चाल लवकर सांग. माय बायको कुठे सांग.
माहित नाही मला.
सांग लवकर.
खरंच माहित नाही.
हा.
नाही माहिती.
ए बाय, सांग बरं का. तुला एकच सांगतो, नीट सांग.
माहिती नाही. नाही माहिती. मी साहेबाला फोन करू का? हं?
तू इकडे मोबाईल आणि इकडं रिकामी होते करू नका. सांग पटकन कुठे माझी शांती.
मला माहिती नाही.
सांग लवकर. हा, यायला कसं गोड वाटत होतं?
नाही माहिती.
हा?
मला माहिती आहे, तिकडे शोध तू तुझी बायको.
हा?
तिकडे जाऊन शोध.
आज चार जमा घरी नाही माई बायको चार.
मी काय करू मग?
हा? काय करू?
हा?
तो कुठं नेऊन घातली मला सांग.
तुला तुझी बायको सांभाळता येत नाही, मी काय करू त्याला?
हा? ह्या आईचा नालायक तरी म्हणलं हा काला माघारी येत होता.
फोन दे माझा.
हा? काय तो माबाई.
फोन दे, फोन दे.
हा? बरं आता तुझ्या नावचीच कंप्लीट देतो आता पोलिसाकडे.
काय कर जा.
हा हा हा.
काय तुझ्या कोण जे होईल ते कर.
हा ना.
हो.
बरं पाहतो ना.
जा.
चला आता मीच जातो पोलीस स्टेशनला. तुझ्या नावचीच कंप्लीट देतो, माझी बायको यानंच लपून ठेवली.
अंगावर नको येऊ. जा रे जा.
हा.
जा.
हो मॅडम.
बोला ना.
मी काय तो पहिले माल कंप्लीट घ्या बरं, घ्या पटकन, मला दमच नाही ना.
हं, हं.
घ्या.
बरोबर. पेन कुठे?
हा?
पेन कुठे गेला?
म्हणजे अहो काय तुमचं पोलीस स्टेशन, माणसाचं काय टेन्शन आहे तुम्हाला माहिती का?
पेन द्या हो. थांबा दोन. काय कंप्लेंट होती बोला पटापटा चला.
घ्या, माय बायको हरवली.
बायको हरवली?
हा.
कुठे गेली?
आता मला जर माहित.
पहिलं सांगा तसंही तुम्ही, मग लिहू तुम्ही. पूर्ण डिटेल काय आहे?
अहो काय झालं, माय बायकोला चार जबाब नाही.
4 दिवसापासून नाही?
हा फरार आहे.
कुठे एवढे दिवस कुठे होती?
मी तिच्या आई बापाला फोन लावले, तिच्या पूर्ण नातेवाईकाला फोन लावले, पण मामाला लावले, तिच्या मावस बहिणीला लावले, मावस बहिणीच्या नवऱ्याला फोन लावले.
हां. बर. हां. बर.
कोणीच कबूल झालं नाही, ते म्हणून आमच्याकडे येईलच नाही.
बायकोचं नाव काय?
अ? शांता.
शांता.
हा, शांता बाबूराव तोंडजोडे.
बाबूराव तोंडजोडे.
हा.
बर.
हा.
हं. कुठं काय?
आता गेली बरं, पुढं काय आता, पुढं काय?
पळून गेली. किती वाजता?
पण आता त्या टायमिंग नाही सांगता येणार.
4 दिवस झाले फक्त.
फक्त 4 दिवस झाले.
मग सकाळी गेली का रात्री गेली?
ती संध्याकाळी टाळायला जायला असेल.
संध्याकाळी तरी पण किती वाजता?
हा जरा 7-8च्या दरम्यान जरा अंधार पडले, अंधार पडल्या म्हणजे कोणाला दिसणार नाही अशी गेली ती.
8 वाजता. बर.
हा.
रात्री.
हा 8च्या एक दरम्यान जरा टाईम 8चा.
हां, 8चा टाईम, रात्री 8 वाजता.
हो. हा.
बरं.
पण मला संशय ना.
तुम्हाला संशय वगैरे कोणावर आहे का?
हा संशय मला येतोय एक जण गावातलाच आहे आमचा.
कोण?
तो एक तिचा लाठ्या होता, लाठ्या.
लठ्ठ्या?
हा.
कुठला?
गावातलाच.
बरं, नाव सांगा त्याचं.
गुगे.
गुगे.
गुगे गुगे.
बरं.
त्याला पहिले इकडे बोलून घ्या.
हां.
त्याचा नंबर मी देतो तुम्हाला. हा.
आडनाव काय त्याचं?
त्याचा आहे ना आपटे.
आपटे. हां.
हा.
बरं बरं, तुम्ही या, आम्ही चौकशी करतो.
अहो असं नका करू मॅडम, या या म्हणजे काय, तुम्ही आताच्या आता मला माय बायको आणून द्या.
मग
हा.
आत्ताच्या आत्ता आणून देऊ.
आणि मग आज 4 द्या मग उपाशी मी.
अरे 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 अरे.
हा.
बाबूराव, वाईट झालं रे.
लय वाईट झालं लय हो.
आणि नीट सांभाळायची ना तू बायको तुझी.
त्या लोकांच्या बायाला कुठं बायको म्हणता येते का सांगा तुम्ही?
आ, ते आहे बा.
अहो ती बायको ती बायको राहती.
पण तू बायको तुझी नीट सांभाळायची ना, नीट लक्ष दिलं असतं तर कायला पळून गेली असते ती?
आता मी बायला रानामध्ये कामाच्या ह्याच्यात आणि हा लट्टे यायचा, गुलगुल गोष्टी मारायचा, कुठं घेऊन गेला का काय प्यायचं त्याला कुठेतरी लपून ठेवेल असं बरं का.
हा. बरं, त्याचा नंबर सांग बरं.
हा घ्या बरं. 9763
9763 61 62.
6162 68.
अरे हा, ठीक आहे, 68. हा, ठीक आहे, ठीक आहे.
हा?
मी फोन लावते आता त्यांना.
अहो मॅडम, मी खरंच चहा जेवून जेवेल नाही हो, इतकं उपाशी ना बायकोच दिसना मा नाजरा बोर.
हा हा हा.
जर नाजरा बोर जर आली ना तर इतकं खुश होईल मी तुम्हाला काय सांगा.
बरं बरं.
हा आता काय सांगा मॅडम.
मी फोन लावती.
लावा माझ समोरच लावा, मला काल काढू द्या कुठं.
घुगे आपटे.
गुगे आपटे हो.
हं, हं, हं. ठीक आहे, ठीक आहे.
तो लय यायचा सारखा हो, लय यायचा.
थांब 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 थांब, 2 मिनिट.
ते दोघांचं होतच काहीतरी बरं का मॅडम.
हा, काय होतं त्यांचं? लपडं होतं का?
हा अंदाज मला लगेच झालाच तो.
हॅलो,
हॅलो.
कुठे आहे घुगे आपटे? बोलताय ना?
हो हो.
या पोलीस स्टेशनला येऊन जा मग.
का हो मॅडम?
या पोलीस स्टेशनला येऊन जा.
हा इकडे धंद्यावर बसेल, भाजीपाला विकतोय.
बरं बरं, या पोलीस स्टेशनला येऊन जा तुम्ही. लवकर असाल, काळजी नाही असाल, थोडंसं कंप्लेंट आली तुमची नाही का?
बरं एक. अरे बापरे, कंप्लेंट?
हो.
कसली कंप्लेंट? जरा काही कल्पना द्या ना जरा.
नाही, तुम्ही येऊन जा, मग कल्पना भेटून जाईल तुम्हाला.
म्हणजे पाय कसा बोलत सहा बाबाने.
बरं बरं, एक 10-15 मिनटं लागतील मॅडम.
बरं बरं, या या.
हे माल विकला का एवढा येतो. हा.
बरं बरं, लवकर या सर.
Okay okay.
हां, भेट द्या पहिले.
ओके.
हो.
मॅडम त्याला असं करा बरं का आता मॅडम तुम्हाला सांगतो, अशी मिरचीची दोन्ही द्या खालून, असा बांबऱ्या सुजून ठेवा का परत हागलंच नाही पाहिजे, मुतलंच नाही पाहिजे.
हं. हं. नाही ना?
हो अशी साधा देता होतो कव.
तुम्हाला त्यांच्यावर पूर्ण कन्फर्म डाऊट आहे का?
मला 100% डाऊट त्याच्यावर आहे.
बरं बरं बरं.
मी त्याला आता बमकून आलोय, बमकून आलोय, त्याची मावली वाद झाली आता.
बरं बरं.
त्याच्या घरात सुद्धा पाहिलं उघडून दरवाजा.
मग त्याला मारून आले का तुम्ही?
हा, मग मारामारी करून आलो.
अहो काय बाबूराव.
बरोबर आहे, शेवटी बायको गेली मावाली, आज काय करते मॅडम तुम्ही?
ते आहे बा, कोणाचाही जीव चिडणारच आहे.
हा असं शेवटी बायको आहे ना हो.
मग तुम्ही लगेच यायचं ना, 4 दिवस झाले आणि मग येताय तुम्ही कंप्लेंट द्यायला.
अहो कसं आहे,
ताबडतोब दिले असते, ताबडतोब भेटले असते ना.
काय झालं मॅडम ऐका, माणूस काय म्हणते रागातापात गेली सर इकडं तिकडं नातेवाईका तिकडं, मग आपण चौकशी करू बा, त्या भ्रमात राहिलो मी ना हो.
हम्म? हा हा हा. मग नातेवाईक एवढे का तुमच्यावाले?
लय लय मोठा गोतळा तिचा.
4 दिवस लागले का?
लय अहो, पायी पायी जायचो ना पाहायला, गाडी नाही गोडी नाही चालवता येत नाही काही नाही असं.
असं असं. बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
फक्त एवढं
नेहमीच राया तुमचं.
या मग तुम्ही या. या तुम्ही.
नाही, मी नाही येणार, याला येऊन जा.
बरं बरं बरं, ठीक आहे.
मॅडम नमस्कार.
आला पा.
नमस्कार, बसा.
हा, फोन आला होता तुमचा, म्हटलं चला काय आहे? काय प्रॉब्लेम?
मग काय प्रॉब्लेम असा आहे, बाबूरावची बायको पळून जायले.
हा.
शांत.
शांता.
यांची?
हो.
हा, तशी गावभर चर्चा सुरू झाली.
बर.
4 दिवस झाले.
हम्म.
गावातली कोणाशी कल्पना आली माझ्या कानावर.
बरं बरं.
काय हे गावामध्ये आहे ना, आता खेडेगाव म्हटलं म्हणजे काय होतं, एखादी काही घटना घडली ना तर पूर्ण गावाभरती बातमी पसरल्या जाते.
हा. हम्म. पसरलं जाते, बरोबर.
तर बऱ्याचशा लोकांच्या तोंडून हे आहे.
बरं, शांताला कसं ओळखता तुम्ही?
आता गावातली बाई या ना, त्यांनी मी ओळखतो तिला.
गावातले बाई आहे का गर्लफ्रेंड आहे तुमची?
अरे बापरे, काय बोलतात?
मग हे त्यांचे मिस्टर.
नाही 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 नाही, तशी त्यांची माझी थोडीफार ओळख दोस्ती आहे असं.
मार किती घालला मग? का रे? हा, मार किती घालणार आहे?
काय मॅडम, खरं म्हणजे मी मी कंप्लेंट द्यायला पाहिजे होती.
शांताला कुठं लपवलाय तू? हा, शांताला कुठं लपवलाय तू?
अहो, हाच प्रश्न मला ते विचारित होते आणि मला मला धपाधप मारलं त्यांनी हो.
हा ना, मग शांताला कुठं लपवलाय तू? शांताला कुठं, शांताला कुठं लपवलंय तू?
येडा सांग नीट जरा, नाही तर आता मारेल इडा.
बघा भाषा शैली बघा कशी आहे, इथं मारील म्हणतात.
हो, भाषा तशीच राहणार, त्याची बायको गेली ना बिचाऱ्याची.
हा
मग त्यांचं मार मी इथं खाणं तुमच्या डिपार्टमेंटचा अपमान.
नाही नाही, एक मिनिट ऐका.
हां.
तुम्ही पळून नेली का तिला?
नाही.
कुठं ठेवली का?
नाही.
नाही का?
नाही.
मग तुमचं आणि तिचं लपडं कसं झालं होतं?
नाही, लफडच नाही.
बरं, तिचा नंबर आहे का तुमच्याकडे?
होता, आता नाही.
होता, आता नाही.
आता नाही.
म्हणजे लपडं होतं, आता नाही असं म्हणायचंय तुम्हाला.
मॅडम पहा आता 4 दिवसपासून नाही म्हणतोय लपड.
बरं.
विचार करा.
हा, 4 दिवसापासून तुमचं लपडं नाही आहे म्हणजे ती पळून, म्हणजे तू कुठं तरी लपून ठेवलेली याचा अर्थ.
नाही मॅडम, नाही नाही.
घेऊ का तुला मध्ये? घेऊ का? काय रे? हा, मध्ये घेऊ तुला? काय वाटतं तुला?
नाही मॅडम, माझी काही चूकच नाही तर.
नाही का?
नाही.
तू मध्ये चालतो, तुला टायरात घालून आणायला मुक्या बोलाने पटकन सांगशील तोंडाने, नाही तर टायरात टाकल्यावर काय होईल? तू पटकन उघडून देशील. बोल लवकर.
अहो मॅडम, मला माहीतच नाही तर मी काय सांगणार?
माझं पुस्तक बंद व्हायच्या आत, माझी वही बंद झाल्यानंतर मी काय करते माहिती ना?
नाही नाही, बंद नका करू मॅडम, मला माहीत नाही.
हा, माहित नाही का?
नाही नाही.
हात काढा तो.
उलट माझी कंप्लेंट लिहून घ्या, यांनी मला मारलं.
तुमची कंप्लेंट नंतर घेऊ, पहिले ते सांगा. चल मध्ये ये तू, चल मध्ये ये, मध्ये
तसं कबुली होणार नाही मॅडम. हा मी खूप पाहतो मॅडम. हा
मॅडम, याला पण घ्या ना याला.
मध्ये ये तू, मध्ये तू मध्ये ये, मध्ये ये, मध्ये
चांगला गागवा. बायको माय गेली वय नीट या आईच्या लाट्या जावा ती.
तू मध्ये. काय रे,
हा.
हा?
खोटं बोलतो का पहिलीच्या?
नाही नाही नाही.
हा, नालायका.
नाही.
हा हा, काय रे?
हो मॅडम. हो हो हो, नाही नाही.
हा
हो, अरे वा!
हा,
आ, नाही.
आणा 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 मॅडम, कबुली करा त्याला.
लय बोलतो का? लय बोलतो का? हा, सांग लवकर, कुठं लपवली?
कबुली केल्याशिवाय बाहेर आणू नका. हा.
कुठं लपवली?
या आईच्या
सांग लवकर. हा,
हा? हा?
कुठं लपवली? बोल लवकर, कुठं लपवली? कुठं तू ते सांग, कुठं लपवली?
मॅडम, सांगतो सांगतो
आणा मॅडम, आणा
सांग लवकर,
सांगतो.
आणा आणा हो तुम्ही आणा. त्याचा कबूलच होणार नाही तो.
सांग लवकर. चल इकडे ये पहिले, चल इकडे पहिले, चल.
हा?
काय म्हणले?
चल इकडे बस इथं, चल बस इथं, बस इथं बस. चल बोल पटापटा.
सरळच केला वाटतं तुम्ही. हं? लोकांच्या बायाचे नाद करता नाही का? हं?
मला वाकडे मॅडम म्हणता.
<laughs> कोणत्या?
हा, वाकडे वाकडे.
हा, वाकडे मॅडम बा.
आपण डायरेक्ट सर्वे करून टाकतो काय.
बरोबर.
हा बोल पटापटा चल. आपटे खायचंय परत.
माथ्यावर शिरप्यावर शिरप्या शिरप्या शिरप्या.
हा कुठला शिरपी आहे?
शिरप्या शिरप्या घेऊन जात होता तिला शिरप्या.
उडवा उडीचे उत्तर देऊ नको.
शिरपत नाव आहे त्याचं, शिरपत.
आता कोण शिरपे आता?
शिरप.
आणि नाव काय त्याचं?
कानकोडे.
कानकोडे हा.
कानकोडे तो नाही तर त्याला विचारा, मला नाही माहिती.
हा
4 दिवस झाले, मला माहिती नाही.
त्याचा नंबर दे चल.
लिहू घ्या आता.
हा बोल.
9271.
हा.
9092.
बर बोल पुढचं.
आहे येऊ का मॅडम? मी चाललो दवाखान्यात आता.
हा
दवाखान्यात.
बस खाली बस. मोकळा हात काढते आपल्यावरून. मोकळा बस मोकळा. शिरपत कोणला नाव आलं बा?
याला कोणता शिरपे बा आता?
हॅलो.
हा बोला.
शिरपत बोलतोय का?
हॅलो.
हॅलो.
हा बोला ना, कोण?
पोलीस स्टेशन वरून बोलती.
हा बोला ना.
कुठं आहे आता तुम्ही?
मी इकडे.
हा वाकडे मॅडम बोलते, लवकर येऊन जा इकडं.
कुठं?
आपल्या पोलीस स्टेशनला.
आपल्या कोणत्या पोलीस स्टेशनला?
अहो तुम्हाला माहित नाही का?
शहर पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशनला बोला.
हा,
शहर पोलीस स्टेशनला.
शहर पोलीस स्टेशनला? का बरं?
हा शहर पोलीस स्टेशन आहे आपलं, लवकर या. कंप्लेंट आहे तुमच्या नावाची.
हो, मी नाही रिकामी यायला.
लवकर येऊन जा, नाही तर आम्हाला तिथे यावं लागेल चौकशीसाठी नाही का?
हा बरं, येतो येतो, पण उद्या येईल मी, आज नाही येऊ शकत.
मॅडम, माझं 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 नाव सांग, गुग्यांनी बोलवलं म्हणा.
आता दोन धरून ठेवलेले आहे, तू लवकर येशील काय? तुला गुग्याने बोलवलं. गुग्याला ओळखतो का तू?
नाही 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 नाही, मी नाही ओळखीत गुगेला.
रडू राहिले म्हणा ते, रडू राहिले म्हणा.
हा
नाही नाही.
आता गुग्याला दिलाय चोप, तुला पण खायचंय वाटतं, लवकर नाही आला तर.
येतो मॅडम, मी उद्या येतो बोललो ना.
आज लवकर येऊन जाय, लवकर येशील नाही तर मग सकाळी लवकर येशील काय?
हा. हा.
त्याची बायको गेली म्हणा, बायको गेली म्हणा.
हा
ठेवतो मॅडम.
ते बाबूरावची बायको गेली नाही का? आला फोन कट करून दिला बोलता बोलता त्यानं.
अहो येणार येणार चाट मारले तुम्ही, याला बमकाच वाजवू हो.
याला सोडतच नाही मी, याला मध्ये घालते ना मी आता.
हा हा.
उठ रे उठ, तू परत उठ.
म्हणजे तो एक
तुमच्या पाया
तू उठ रे, उठ. उठ लवकर.
घ्या घ्या एकदा मध्ये घ्या.
तू मध्ये ये, चल.
तुम्हाला काय लागलं ते मी घेतो.
तू उठ. बाबराव, तुम्ही जा घरी.
हा.
हा, यांना काही सोडत नाही मी आता.
बरं येतो मॅडम, तर तुम्ही आता चालू द्या.
हो हो हो, पाहते मी.
हा. चल.
बाबरावच्या पाय पडतो.
हायमध्ये वय.
माझ्या कायला पाया पडतो?
मला येऊ दे घरी.
कुठं? काही नाही, काही तू थांब ये ना.
घरी.
बाजूला होय. तेव्हा मॅडम पाहिलं का?
हाय मध्ये वय, मध्ये तुला मध्ये टाकायचंय मध्ये.
हा? तो आणि मला काय संबंध आहे?
नाही मॅडम, बाबराव मी तुझ्या घरी येतो.
चल मध्ये वय, उठ.
घरी काय येतो? मी एकटं आहे, माय बायको नाही घरी.
हाय उठ, मध्ये मध्ये उठ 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 लवकर, उठ लवकर,
नाही, मी घरी येतो.
याला मध्ये मध्ये घाला तुम्ही, वर पुढं.
उठ लवकर. तू बाहेर जाय,
घरी येतो मी.
मी जातो, मी जातो, तुम्ही तुम्ही मध्ये घ्या त्याला.
तू बाहेर जाय. अरे बाबा तू जाय घरी जाय, मी सगळा तपास क्लिअर लावते.
नाही मॅडम,
आय
मला येऊ दे ना, मला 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 येऊ दे.
ए बापरे.
मध्ये मध्ये, इकडं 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 वय, मध्ये वय, मध्ये वय, मध्ये तू मध्ये वय रे, पाया पडून वय मध्ये वय.
मॅडम तुमच्या पाया पडतो. शिरप्याला मी फोन करू का? मी फोन करू का?
रे टाकल का तुझ्या एक काय वय मध्ये येऊ नको तो, जोपर्यंत येत नाही तो शिरप्या तोपर्यंत पाहते मी.
मॅडम मला पाणी पाहिजे, पाणी.
तुला पाणी पाजते ना मी, थांब ना. लोकांच्या बायका बोलवतो तू
पाणी.
रांड्या.
मॅडम पाणी.
तुला पाणी पाजतो थांब मी. हायला काय काय केस येतात बाबा हो, खरं नाही. आता ही केस कशी लढायची ती कळायला नाही लागलं आता पूर्ण. असं वाटतं याला धरून चोपावं,
मॅडम पाणी.
खरं नाही.
पाणी.
हा आला तो बरं होईल, म्हणजे सकाळी निवारण तर लागेल या, तोपर्यंत काही सोडत नाही आता. ठीक आहे.
मॅडम, मा बायकोचं वर्णन घ्या ना तुम्ही.
पाणी.
हा हा हा
वर्णन राहिलं पा परत तुम्ही माझ्या फोटो नाही ना काढायला हो, मला लागणार त्याला कॅमेराच नव्हते हो.
फोटो नाही आणले का तू? नाही होते का?
नाही करत नव्हते.
बरं बरं सांग.
घ्या.
हम्म. नाक कसं होतं तिचं, डोळे कसे होते, कपाळ कसं?
आधी आधी ना उंच होती लय, 7 फूट.
हं. उंच. हा हा हा.
7 फूट उंची होती. बरोबर. ते ना असे गोल कपाळाचे, पुढं कपाळ होत तिचं.
पुढं कपाळ होतं असं बेंडकोळं का?
हा कपाळ हा. हा.
बेंडकोळं कपाळ होतं का?
हा नाही ना, पुढं होतं, पुढे ये.
पुढं होतं का असं?
हा, आणि दोन डोळे.
त्याच्यामध्ये दोन डोळे होते.
हा, मग कपाळाच्या खाली दोन डोळे राहते ना मॅडम.
हा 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 बरोबर.
बरोबर ना? नाकला नाक नकट होतं.
नाक नकटं होतं का?
नापऱ्या नाकाची होती हा.
नपऱ्या नाकाचे होते.
हा हा.
आणि ओठ कसे होते आता?
ओटे ना मशीन पाय दिल्यासारखे होते.
हा केलं ते काय बाबरा ओटाची होती बुवा.
हा झालं का? हा हा.
हा.
आणि हे कान आहे ना उलटे होते, उलटे.
हम्म. उलटे?
हा म्हणजे सशाने हा.
अरे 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 अरे.
हा, अशी जाडी होती तुम्हाला सांगतो.
हा.
अशी गब्बीची गब्बी.
डबरी होती का लय?
ओ मॅडम, पाणी,
हा.
हा.
पाणी द्या मॅडम.
आणि तुम्हाला सांगतो, टिकली ना, बारीक टिकली लावायची.
पाणी. ओ मॅडम, पाणी.
लय टिकली बारीक का?
हा, बारीक टिकली लावायची.
बरं.
आणि केसच नाही ना, मागे शेपमध्ये केस होते.
हं.
ओ मॅडम, पाणी द्या ना.
काळे जरा केस होते.
हे काय येणे येणे घालायची का?
हा, काळे केस होते.
हा.
येरी नव्हती घाली.
मग मोकळं सोडत होते.
असं ते काय लावायचे असं तो तुम्ही काय लावायचे मला दाखवा. हा, असंच तुमच्या आधीच लावायची.
रबड बँड.
हा, लबर लबर हा.
लबर लावायचं.
हा, लबर. ते तानाचं लबर नाही का ते, हा.
हा. बरं.
आणि आणि पाय ना, पाय लय लांब होते तिचे.
हं. हा हा.
आणि अशी गब्बी होती ना, तुम्हाला सांगतो हा.
हं. अशी गब्बी होती का?
हा.
कशी होती पण तरी पण एक?
तरी तुमच्यासारखीच अशी एवढी तब्येत.
मा एवढीच होती का?
हा, तुमच्या एवढीच हो.
हा का?
हा.
बरं बरं.
आणि साडी ना अशी काळसर घातली होती.
काय सांगायला होतं का?
हा.
बरं बरं.
आणि ब्लाऊज आहे ना, ते कटोरी ब्लाऊज आहे का?
हं. अहो, एवढं नका सांगत बसू, फक्त आहे ना तिचं.
नाही नाही नाही, अहो तुम्हाला शोधायला हो. कटोरी ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज घालेला होता.
कोणत्या कलर, कोणचं कलरचं होतं हे सांग फक्त.
ब्लॅकच ब्लॅकच.
ब्लॅक साडी, ब्लॅक.
साडी ब्लॅक, मॅचिंग घालली ती ती.
तुझी बायको गोरी का काळी?
नाही, सावळ्या रंगाची होती चांगली.
बायको बी काळीच आहे बुवा.
हा हा.
बरं.
पण लय आवडायची मला बा दादा मॅडम.
बरं बरं.
मला ती चार दिवस होते ना, दमच नाही करा, काहीच करू वाटाणा घरी.
हं. बरं बरं. बरं बरं.
हा, तेवढं पटकन लावर कसं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हा, याच्या चांगल्या नळ्या धुतल्या का चांगल्या तुम्ही?
ओ मॅडम, पाणी, पाणी द्या मॅडम, मी
मग.
मग तुम्ही का, मग तुम्ही तो हा?
मरल. पाणी.
सायलेंट.
पाणी.
नाव ऐकायला आवाज नाही ऐकायला पाहिजे.
पाणी.
मध्ये जर आले ना धुवून टाकन डायरेक्ट.
हा, पाणी.
येऊ का मग मॅडम मग मी?
हा, झालं ना वर्णन.
बरं, याच्यात कधी तपास लावशाल?
हा.
कधी लावशाल?
हे काय चालूच आहे, तपास चालूच आहे.
खालून चालू आहे का वरून?
वरून पण आणि खालून पण. हे काय तुझ्या बायकोचं निर्णय चालू आहे.
हा, पाय बिन ते हा. हं, हं, हं.
हा मग. नाही का?
वर्णन बरोबर घेतो तुम्ही बरं का. बरं बा, असं वर्णन होतं मा बायकोचं.
मग. हा हा हा.
पण लवकर तपास लावा बरं का.
बरं बरं.
काही लागेल का तुम्हाला?
नाही नाही, काही नाही काही नाही काही नाही काही नाही.
नाही ना? बरं, तपास लागला मला द्या हा, मग देईल तुम्हाला काय द्यायचं ते.
या तुम्ही, या या.
हा, येऊ.
हा, या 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 तुम्ही. हा, या.
तर हातानेच करावं लागेल मग, काय सांगायचं.
हा, स्वयंपाक आपणच करून खायला आजच्या दिवस जाय.
हा हा हा.
काळजी घे बाब्या.
हा.
बायकोकडे लक्ष ठेवलं असतं तर एवढं झालं नसतं. अरे एवढी मसडी बायको याच्यावाली, म्हणून बायको पाहायला आला. एवढी जाडी बायकोला परत पाहायला आला हा.
ओ मॅडम, पाणी द्या ग्लास भर पाणी. पाणी.
थांब रे, पाणी मागवते, थांब.
पाणी.
हा थांब, पाणी मागवते, थांब.
मला.
असं बाहेर ये.
येऊ का?
हा, ये बाहेर ये. आणि इथं पाणी पी, याच्यामध्ये पाणी पी जनावर. पाणी पी, तुला शिक्षा आहे.
ते प्यायचं पाणी आहे.
पाणी पी. मुका बोला आणि पाणी पिशील काय?
अरे मॅडम, फ्रेश हो.
हा. नाही तुला टाका ठाका.
फ्रेश होतो फक्त.
काय टक्करा बसल्यावर काय बसून तू नीट पी पाणी. नालाय का?
आ, देवा.
अरे काय याची बायको आहे भो.